Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा क्रमांक एकशे चारमधील सिल्लोड शहरातील शिक्षक कॉलनी ज्ञानदीप हायस्कूलमध्ये आलेलो आहे. हे मतदान केंद्र क्रमांक तीनशे चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सव्वीस आहे. चार केंद्र सत्तावीसपर्यंत आहे. इथं आलेलो आहात आपण सिल्लोड सोयगावच्या. आज जे वीस आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दिनांक आहे. आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहापर्यंत मतदानाची प्रक्रिया चालू आहे. इथं शांततेने मतदान होत आहे, कुठल्याही प्रकारचा गैरकृत्य होत नाही. आणि ह्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये एकाच वेळी एकाच दिवशी मतदान होत आहे आणि चोवीस तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. कोण आमदार होणार आहे, कोणाची वर्णी लागणार आहे आणि कोण मुख्यमंत्री होणार आहे, आपल्याला सर्वांना जनता जनार्दनच ठरवेल की कोणाला निवडून द्यायचं आणि आपल्या हक्काचे मतदान. लोकशाही लोकशाहीचं न- शाहीने अधिकार दिलेला आहे की मतदान करा, आपली जबाबदारी पार पाडा. आणि अ, आपल्यासोबत आहे उमेदवार ॲडव्होकेट उस शेख उस्मान साहेब, यांच्याकडं जाणून घेऊया लोकशाहीनं जी अधिक लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क वाजवा आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या घेऊया की एक एक मतदान आणि हक्क दिलेला संविधानाने, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. अ, सर, अस्सलाम वालेकुम, आपका स्वागत है. अ, आपको उम्मीदवार है सर?
मी एकशे चार सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवित आहे.
अच्छा. अच्छा.
आणि निश्चित या ठिकाणी जर बघितलं तर सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा तब्बल चोवीस उमेदवार रिणांगणामध्ये आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर जो सर्वसामान्य मतदारांचा जो उत्साह आहे तो भरभरून या ठिकाणी दिसून येतो आहे. टोटल सिल्लोड तालुका असेल, स सोयगाव तालुका असेल, त्या यातील जेवढे काही खेडेपाडी वाडी वस्ती असेल, या ठिकाणी मतदारांचा उत्साह आहे तो प्रचंड प्रमाण आहेत. मी दोन हजार चौदापासूनची निवडणूकही बघितली, दोन हजार एकोणीसची निवडणूक बघितली, परंतु ही निवडणूक जर बघितलं तर ह्या निवडणुकीमध्ये मला एक प्रकर्षाने एक बाब जाणून आलेली आहे की ही जी निवडणूक कोणती व्यक्तिविशेष किंवा कोणत्याही पक्षाला धरून चालत आलेली नाही आहे, तर ही निवडणूक या ठिकाणच्या सर्वसामान्यांनी मतदारांनी हातात घेतलेली निवडणूक आहेत. आणि ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य मतदार ज्यावेळेस निवडणूक हातात घेतं त्यावेळेस निश्चित परिवर्तन हे होत असतं. म्हणून या ठिकाणी मी या मतदारसंघात सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो आपल्या संविधानाने दिलेला आहे, लोकशाही मार्गाने दिलेला आहे आणि हा अधिकार सर्वांनी बजावणे गरजेचं आहे. निश्चितच लोकशाहीच्या मार्गाने जर हा अधिकार आपण बदलला तर या ठिकाणच्या सत्ताधाऱ्यांना असेल, या ठिकाणी परि मत परिवर्तन असेल आणि या ठिकाणी परिवर्तन घडण्याचं काम आज आपण एका मताच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकतो. म्हणून मी सिल्लोड सोयगावमधील नस नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला आवाहन करतो की आपण आपला जो मतदानाचा अधिकार आहे, जो हक्क आहे, तो स्वतः येऊन बजावावा आणि लोकशाहीला बळकट करावा.
सर, किती आपल्या सिल्लोड सोयगावमध्ये चारशे सहा मतदान केंद्र आहे. सिल्लोडमध्ये किती छप्पन का सत्तावन्न आहे काहीतरी?
येस.
आणि सगळं शांततेनं मतदान होत आहे.
सिल्लोड सोयगावमध्ये काही अपवादात्मक परिस्थिती वगळता या ठिकाणचं जे म मतदान आहे ते शांततेमध्ये होतं आहे.
अच्छा. अच्छा.
काही ठिकाणी मतदारावर दबाव आणण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी तो आम्ही हरवून पाडलेला आहे. आणि निश्चितच ही जी निवडणूक आहे ही लोकशाही मार्गाने होणारी निवडणूक आहेत. जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत ही लोकशाही मार्गाने निवडणूक निश्चितच होणार आहेत. म्हणून संविधान बळकट करण्यासाठी आज सर्वसामान्यांच्या खांद्यावर ही धुरा ठेवलेली आहे की त्यांनी जे मतदान आहे ते करणं गरजेचं आहे, कारण जोवर आपण मतदान करू तोपर्यंत लोकशाही ही टिकून राहील.
सर, आपल्याला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद सर.
आणि मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.